नमस्कार, मी श्वेता पवार. सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद मुंबईतर्फे सोलापुरात जानेवारी महिन्यात पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या स्वागताध्यक्षतेखाली होणाऱ्या शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलनाच्या स्थळाची पाहणी बुधवारी जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आली. निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी नॉर्थकोट प्रशालेस भेट देऊन पाहणी केली. जानेवारी महिन्याच्या 26, 27 आणि 28 या दिवसात शतक महोत्सवी विभागीय नाट्यसंमेलन नॉर्थकोट मैदान या ठिकाणी होणार आहे. त्या कामाची पाहणी करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी मैदानास भेट देऊन नाट्यसंमेलनाच्या पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी संमेलनाचे प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके यांनी निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांना माहिती दिली. विभागीय नाट्यसंमेलनासाठी नॉर्थकोट मैदानामध्ये ज्या सुविधा आवश्यक आहेत त्या पुरवा, अशा सूचना निवासी उपजिल्हाधिकारी दादासाहेब कांबळे यांनी अधिकाऱ्यांना दिल्या. नाट्यसंमेलनासाठी जिल्हा प्रशासनाकडून संपूर्ण सहकार्य केले जाईल, असे आश्वासनही त्यांनी यावेळी नाट्यसंमेलनाच्या पदाधिकाऱ्यांना दिले.
नॉर्थ कोट येथे 100व्या अखिल भारतीय नाट्य संमेलन आहे. त्याच्यानिमित्त त्याची जागा बघणे, त्याची पार्किंगची व्यवस्था, त्यांच्या ऑफिसची व्यवस्था आणि त्या ठिकाणी असणारे काम आहे त्याची आज पाहणी केली. यामध्ये प्रशासनातर्फे त्यांना जे संमेलन होत आहे त्यासाठी पूर्ण सहकार्य राहील. माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी त्याप्रमाणे आम्हाला सूचना पण दिलेल्या आहेत आणि ज्या काही तुमच्या येथील सूचना त्याप्रमाणे कारवाई आपण त्यामध्ये करणार आहोत.
याप्रसंगी प्रमुख कार्यवाह विजयकुमार साळुंके, स्वागत सचिव प्रशांत बडवे, नियामक मंडळ सदस्य सुमित फुलमामडी, समन्वयक कृष्णा हिरेमठ, निमंत्रक सदस्य विद्या काळे, शशिकांत पाटील, राजा बागवान, आशुतोष नाटकर, किरण लोंढे, मिलिंद पटवर्धन, हिरालाल दोळम, अनुजा मोडक, गंगाधर गुमटे, किरण फडके आदी उपस्थित होते.